माननीय आमचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडी नगरपालिका 2025ची आम्ही निवडणूक लढत आहोत. माझ्यासोबत आता आमच्या भावी नगराध्यक्षा, म्हणजे आज रोजी मी डिक्लेअर करतो की ह्या आमच्या नगराध्यक्ष आहेत सावंतवाडी शहराच्या, आणि मी अजय वसंत गोंदावळे आणि माझ्यासोबत पूजा आरवारी अशा आम्ही दोघजण नगरसेवक पदासाठी व आमच्या मॅडम नगराध्यक्ष पदासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. प्रत्येक घराघरात आम्ही पोहोचत आहोत. प्रत्येक घरातली लोकं, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, हे सर्वजण आमचं स्वागत करत आहेत, आम्हाला आशीर्वाद देत आहेत, आम्हाला आमचं तोंड गोड करत आहेत. मला वाटतं मला स्वतःवर माझा विश्वास बसत नाही की मी लोकांसाठी केलेलं काम लोकांपर्यंत पोचलं असं मला आज खरोखर वाटलं. कारण लोकांनी जे मला आशीर्वाद दिले, लोकांनी माझं तोंड गोड केलं आणि लोकांनी जे मला शुभ आशीर्वाद दिले आम्हाला तिघांनाही की तुम्ही विजयी व्हाल, विजयी व्हाल, विजयी व्हाल, असा जो आशीर्वाद आहे देवाकडे लोकांनी अक्षरशः आपल्या घरात देवाच्या समोर नेऊन आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या आता तुम्ही जर आमच्या कपाळावर बघाल तर हे जे विजयाचे तिलक, आम्हाला खूप खूप आनंद आहे. सर्वांनी आम्हाला जे आशीर्वाद दिले आहेत त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहीन आणि सर्वांच्या सेवेसाठी 24 तास मी नेहमी हजर राहीन, हे मी तुम्हाला आज रोजी या ठिकाणी ग्वाही देतो.
मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष या पदासाठी उभी आहे. माझ्यासोबत प्रभाग 10 मधील आमचे अजय गोंदावळे साहेब व पूजा अरवारी मॅडम अशा दोघंही जण आहेत. आम्ही सकाळपासून हा प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. इथे आम्हाला पाठिंबा असा खूप छान मिळत आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि खरोखरच गोंदावळे म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी जी कामं केलेली आहेत आणि त्यांचा लोकांमध्ये असलेला सहभाग यामधून असं दिसून येतं की आमच्या प्रभाग 9 मधील माझे दोन्ही उमेदवार व मी इथे लीड घेऊन नक्कीच जिंकून येऊ असं आम्हाला इथं आशा व्यक्त करते प्रभाग 9 मध्ये, कारण इथे सगळी लोक ही आपल्या आपल्या स्वतःच्या बंगल्यामध्ये अशी राहणारी आहेत. मग त्या त्या ठिकाणी फक्त वृद्ध असे ते नवरा बायको असेच तिथं राहतात, ज्येष्ठ नागरिक असतात ते राहतात. त्या दृष्टीने मला असं सांगावं असं वाटतं की जे आमचं विजन आहे त्या विजनमध्ये आम्ही सावंतवाडीसाठी एखादी छानपैकी वातानुकूलित अशी बस सेवा सुरू करू, जेणेकरून हे ज्येष्ठ जे आहेत किंवा दिव्यांग आहेत इथे आम्हाला आढळलेले त्यांना एक फेरफटका सावंतवाडीतून मारण्यासाठी, तसेच केशवसूद असू दे किंवा आपलं गार्डन असो तिथे त्यांना थोडा वेळ विश्रांती घेऊन ते जे घरातून बाहेर पडू शकत नाही अशा व्यक्तींना त्या बसद्वारे आपण सर्वत्र फिरवून घरातच राहून ते कंटाळतात त्यामुळे आणि त्यासाठी तिथे आमच्या बसमध्ये अशा व्यक्तींनी नेमू स्वयंसेवक की जेणेकरून त्यांना सुरक्षितपणे ते बसमध्ये बसवू शकतील, परत त्यांना घरी सुरक्षितपणे आणू शकतील, जेणेकरून घरातच बसून राहिल्यामुळे जे लोक ही कंटाळत आहेत ज्येष्ठ आणि बाहेर पडू शकत नाही अशा व्यक्तींसाठी ही सोय करावी असं आमचं विजन आज ह्या इथे ठरलेलं आहे.
मी ह्या भागातलीच आहे. इथली बरीचशी लोकं मला ओळखत आहेत. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लोक आम्हाला आशीर्वाद देत आहेत, शुभेच्छा देत आहेत. लोक आहेत आमच्यासोबत. विजय हा आमचा नक्कीच आहे.